पत्रकार बी भाऊ इकडे, पत्रकार बी इकडे. ABP.
1000 रुपये जागेवर, 1000 रुपये. तो केली गाडी तर 2000 रुपये.
आज आपण महानगरपालिका मार्फत जे कारवाई करतायत वाहतुकीसाठी, तर पोलीस प्रशासनाची ते परमिशन आपल्याकडे आहे का, का आयुक्तांनी आपल्याला आदेश दिलेला आहे?
ते आयुक्त साहेबांना आदेश दिला आम्हाला. आमच्याजवळ लेटर बी आहे. सगळं श्रीकांत साहेबांना लेटर दिले. फुटपाथ एरिया और नो पार्किंगमध्ये गाडी उचलायच्या सांगत.
अच्छा. आता सध्याला आता TV centre भागामध्ये पण आता भरपूर ठिकाणी अतिक्रमण झालेली आहे आणि रस्त्यावरती सध्याला हातगाड्या पण जास्त लागतात, त्याची आपण दखल घेत नाही.
त्याची कारवाई चालू आहे आमच्या कंटिन्यू.
तर सध्याला आपण इथं जॅमर लावलेला आहे. यांना काय म्हणजे?
हे जागेवर मतलब फाईन 1000 रुपये आहे आणि टो केली तर 2000 रुपये गरवारे स्टेडियमला आहे.
तर नागरिकांना आपण काय सांगणार?
रोडवर गाड्या लावू नये. आपण आपले जहाँ पर पार्किंग है उधर लगा लो.
आपलं नाव? आपलं नाव?
माझं नाव रामेश्वर खरात.